AJ करणार Leela ला तिच्या स्टाईलने प्रपोज, फिल्मी प्रपोजलला Leela देणार उत्तर. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या दिवसात बघायला मिळतंय की Leelaने मात्र हट्ट केलेला आहे एजेंकडे. तिला हवंय एजेकडून फिल्मी स्टाईलने प्रपोज आणि AJ काय ते करायला तयार नाही. त्यामुळे Leelaने पहिला हातखंडा आजमावला, तो म्हणजे तिने आमरण उपोषण केलं, पण त्यालाही AJ काही झुकले नाहीत. मग पुढे बघायला मिळतंय की आता Leela दुसऱ्या पर्यायाचा वापर करताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की Leela आहे ती आपलं तोंड स्कार्फने बांधून घेते, डोळ्यांवर चष्मा लावते आणि घरात फिरत असते. तेव्हा AJ तिला विचारतो की Leela हे सगळं काय आहे, तू अशी का फिरतेस? तेव्हा Leela त्यांना म्हणते की जोपर्यंत तुम्ही मला प्रपोज करत नाही, तेही माझ्या स्टाईलने, तोपर्यंत मी काही माझा चेहरा तुम्हाला दाखवणार नाही म्हणून. तेव्हा AJ Leelaच्या जवळ येतात, स्वतःच्या हाताने तिच्या तोंडावरचा स्कार्फ काढतात आणि तिला म्हणतात की Leela, मी तुला नक्की प्रपोज करणार आहे. हे ऐकून मात्र Leela खूपच हैराण होते. तेव्हा AJ तिच्या अजून जवळ येतात आणि तिला म्हणतात, नुसतं प्रपोज नाही करणार तर तुला जसं हवंय तसं प्रपोज करणार आहे, तुझ्या स्टाईलने तुला प्रपोज करणार आहे आणि हे मात्र मी आता ठरवलेलं आहे. हे ऐकून Leela खूपच खुश होते आणि त्यानंतर मात्र Leela अख्ख्या रूमवर बागडत एजेंना सांगते की तिला नेमकं प्रपोजल कसं हवंय. ती म्हणते की जुन्या फिल्म्समध्ये कसं हिरो हिरोईन एकमेकांना प्रपोज करायचे तसंच फिल्मी स्टाईलने मला प्रपोजल हवंय. अशातच Leelaचा तोल जातो आणि AJ Leela अजून जवळ येतात, कारण AJ Leelaला सावरतो. तर सध्या तरी AJ आणि Leelaची ही क्यूट लव्ह स्टोरी आहे ती अशा प्रकारे पुढे जाताना रोमॅन्टिक अंदाजात पुढे जाताना दिसते. तर तुम्हाला किती आवडते ही लव्ह स्टोरी आम्हालाही कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.